राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 23 नोव्हेंबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याच्या भावामध्ये आज काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज 150 प्लस कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. गोल्टी गोल्टा या प्रतीचे कांदे 700 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले आहेत. तर मीडियम कांदे 1200 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले आहेत. ॲव्हरेज क्वालिटीच्या कांद्याचे भाव जर पाहिले तर 1300 रुपये क्विंटलपर्यंत आज ॲव्हरेज प्रतीचे कांदे पुणे गुलटेकडी येथे विकले आहेत. तर VIP big size 2 नंबरचे कांदे 1400 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकले आहेत. तर 1 नंबरचे मोठे साईज कांदे 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर जास्तीत जास्त एक अर्धा लॉट 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते कांद्याला बाजारभाव निघालेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते कांद्याचे भाव किलोमागे आज 1 ते 2 रुपयांनी कमी झालेले आपल्याला पुणे गुलटेकडी ते दिसून येत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.